मैं गणेशराव डायमा अर्थ क्रांति जीवन गौरवनी कहा महाराष्ट्र राज्य का उपाध्यक्ष है आज जो आज सम्मान यात्रा सर है सर्वप्रथम विठ्ठलजय करने, इतर तुमची दूसरी कोटी कोटी प्रणाम शिवाजी महाराजना वंदन करतो बाबा काय करा स्कोटर जाना करतो वंदन करतो आमच्या ज्या भागणे आहेत ही जी सम्मान यात्रा है। महाराष्ट्र राज्य सरकारवर एक दडपण आणण्यासाठी प्रेशर आणण्यासाठी आमच्या मागण्या आहे आमच्या मागण्या सरकारच्या पाणी धावून आमच्या मागण्या मान्य व्हाव्या सरकारने जे सात हजार रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना देण्याची घोषणा केलेली आहे ही घोषणा न राहता ती प्रत्यक्षात अमलात आणावी यासाठी महाराष्ट्र राज्या राज्यातून राज्य सरकारला लाखो ला, पत्र आम्ही पाठवणार त्याची पहिली पायरी अकरा हजार पत्र आम्ही नामदेव पारीवर ठेवून त्याची सुरुवात आम्ही करीत आहोत सरकारांची विनंती आहे की ज्येष्ठांच्या मागण्या तुम्ही मान्य करून ज्येष्ठांना एक सन्मानधन योजना म्हणून परती महिना सात हजार रुपये मानधन द्यावे बाकी काय निवडणुकीचा तोंडावर नुसत्या घोषणा न करता માન્ય કરતા વાવા સંગોલા પંઢરપુર સોલાપુર સંપૂર્ણ મહારાષ્ટ્ર એ નામદેવપાટી જોયરીવાર પત્ર નિવેદન કરના સારકાર સદ અને જેષ્ઠા માગણી માન્ય વી આમ

आपण इथे पाहता ज्येष्ठ नागरिकांच्या अर्थक्रांती ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान या संघटनेमामार्फत सन्मानवारी आयोजित करून ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्यासाठीचे सन्मानधन मिळावे अशी सरकारकडे मागणी केली आहे सरकारने घोषणा के सरकार केल्याप्रमाणे महिना साडेसात हजार हे ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मिळावी अशी त्यांची मागणी केली आहे आणि त्याची अंमलबजावणी लवकर करावी म्हणजे सरकारला आवाहन केलं